राष्ट्रसंत तुकडोजी महाराज जयंती टॉवर चौक भाजपा कार्यालय अकोला येथे संपन्न. शुभ हस्ते माजी आमदार बळीरामजी सिरस्कार तथा अनिल शिंदे, बारा बलुतेदार अध्यक्ष व सर्व सहकारी यांची उपस्थिती होती.
या टावर चौकामध्ये भारतीय जनता पक्षाच्या ऑफिसमध्ये बारा बलुतेदार संघटनेचे, समता परिषदेचे संघटनेचे आणि इतर संघटनेचे सर्व जे पदाधिकारी आहेत त्यांच्या माध्यमातून जयंती साजरी होत आहे. तुकडोजी महाराजांचं चालतं बोलतं विद्यापीठ होतं. त्यांच्या विद्यापीठाच्या माध्यमातून बहुजन समाजातील युवक युवती PhD पर्यंत त्या ठिकाणी पोहोचले. या देशामध्ये जे जे बहुजन समाजाचे संत होऊन गेले त्यांचा इतिहास आख्यान्य आहे आणि त्यातलेच त्यात एक विदर्भातले आपलं दैवत तुकडोजी महाराज आणि त्यांच्या जयंतीनिमित्त सर्व जनतेच्या वतीनं, सर्व भारतीय जनता पक्षाच्या वतीनं, बारा बलुतेदारांच्या संघटनेच्या वतीनं, समता परिषदेच्या माध्यमातून सर्वांना शुभेच्छा देतो.
आज राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आम्ही सगळेजण बारा बलुतेदार महासंघाच्या वतीनं आम्ही शुभेच्छा देतो आणि सन्माननीय माजी आमदार आमचे मार्गदर्शक सिरस्कर साहेब, जमलेले सगळे बारा बलुतेदारांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, पदाधिकारी, आज तुकडोजी महाराजांची जयंती आम्ही बारा बलुतेदार सगळ्या संतांच्या जयंत्या छोट्या प्रमाणात साजरा करत असतो. जमलेले सगळे बारा बलुतेदार संघाचे पदाधिकारी यांच्या वतीनं आम्ही या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो.